गिरणा पट्ट्यात वावर असणाऱ्या बिबट्याचा वावर व प्राणीवर होणारे हल्ले यांमुळे भयभीत झालेल्या नागरिकांना वन्य जीवापासून संरक्षण कसे करावे यावर आज दिनांक 5 फेब्रुवारी बुधवार रोजी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास विवेक देसाई, मानद वन्यजीव संरक्षक जळगाव यांचे उपस्थितीत कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी वन विभागाचे दुर्गादास वानखेडे, वनरक्षक मुकेश बोरसे, वनरक्षक विवेक देसाई, मानद वन्यजीव संरक्षक जळगाव, हर्षल भदाने, सर्पमित्र Bhadgaon, नितीन पाटील जळगाव, कोठली सरपंच सुनील पाटील, कोठली पोलीस पाटील अतुल पाटील, निंभोरा पोलीस पाटील शरद पाटील, वाकवडदे पोलीस पाटील गंभीर पाटील, कोठली गावकरी व परिसरातील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कोठली येथे जो कार्यक्रम संपन्न झाला, नेमकं कसली कार्यशाळा होती?
मी दुर्गादास सुरेश वानखेडे, वन विभागामार्फत बिबट प्रवण क्षेत्रामध्ये संरक्षणात्मक दृष्टिकोनातून काय काय उपाययोजना केल्या पाहिजे, जेणेकरून आपण आपला जीव कसा वाचवू शकतो व आपल्या पशुधनाचा कसं नुकसान वगैरे होणार नाही, या संदर्भामध्ये जळगाव येथून मानद वन्यजीव संरक्षक श्री विवेकजी देसाई यांनी या ठिकाणी कोठली व इतर गिरणा परिसरातील गावांना संरक्षणात्मक दृष्टिकोनातून काय काय उपाययोजना केल्या पाहिजे या संदर्भात या ठिकाणी कार्यशाळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. सदरच्या कार्य योजनेसाठी बरेचसे लोक या ठिकाणी उपस्थित होते, गावकरी. या कार्यशाळेसाठी कोठली तसेच निंभोरा तसेच या गिरणा परिसरातील वडदे वगैरे शिवारातील बरेचसे नागरिक उपस्थित होते आणि त्यांना आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे याबद्दल आम्ही माहिती दिलेली आहे.
धन्यवाद सर.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.